नमस्कार, Memory charge GK मराठीवरती आपले मनापासून स्वागत आहे. शेतात काम करत असताना किंवा बांधकामांची कोणती कामे चालू असताना विंचू आपल्याला सहज पाहायला मिळतात. पण जर हा विंचू चावला तर काय करायचे ते ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. दुसरा कुठलाही व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची गरज नाही. तर काय काय सांगितले ते एकदा बघा. वेदना कमी करण्यासाठी काय करावे, दुसरा कोणते घरगुती उपाय करायला हवेत, तिसरा शरीरात विष पसरू नये म्हणून काय करायला हवे, चौथा कोणती गंभीर लक्षणे असल्यास डॉक्टरकडे जायला हवे, तसेच पाचवा औषधोपचार कोणते करायला हवेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. चला तर मग आपण व्हिडिओ चालू करूया. तर पहिला, वेदना कमी करण्यासाठी काय करावे ते ऐका. 1. बर्फाचा शेक. एका कापडात बर्फ गुंडाळून घ्या व तो विंचू चावलेल्या जागी फिरवा. असे केल्याने सूज व वेदना कमी होतील. दुसरा, गरम पाण्याची पट्टी बांधा. विंचू जिथे चावला आहे त्यावरती व खाली गरम पाण्याची पट्टी बांधा, त्यामुळे विषाचा प्रभाव कमी होतो. तसेच साखर बारीक करून त्याचा लेप लावल्याने देखील वेदना कमी होतात. आता महत्त्वाचे 6 घरगुती उपाय कोणते ते ऐका. पहिला, लिंबाचा रस. 1 चमचा लिंबाचा रस घ्या व तो विंचू चावलेल्या जागी लावा, त्यामुळे जळजळ व वेदना कमी होतील. दुसरा, तुळशीची पाने. तुळशीची ताजी पाने घ्या व त्याचा रस काढून विंचू चावलेल्या जागी लावा. असे केल्याने सूज व वेदना कमी होतात. तिसरा, कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची ताजी पाने घ्या व बारीक करून त्याचा रस करा व विंचू चावलेल्या जागी लावा, त्यामुळे जखम लवकर भरून यायला देखील मदत होते. चौथा, हळद व मधाचा लेप. 1 चमचा हळद घ्या व त्यात अर्धा चमचा मध टाका व ते मिक्स करून जखमेवर लावा. असे केल्याने सूज नक्की कमी होते. पाचवा, शेवग्याची पाने. शेवग्याची ताजी पाने घ्या व ते विंचू चावलेल्या जागी चोळा, त्यामुळे विष हे लवकर उतरते. 6. कोरफडीचा गर. विंचू चावलेल्या जागी कोरफडीचा गर लावल्याने जखमेला आराम मिळतो. तर हे होते महत्त्वाचे 6 उपाय. तर तिसरा ऐका, शरीरात विष पसरू नये म्हणून काय करावे? तर विंचू चावल्यानंतर लगेच धावपळ करू नका. जखमेवर खाज सुटली तरीही जखम चोळू नका. तिसरा, घाबरू नका. घाबरल्यामुळे हृदयाची गती वाढते, त्यामुळे शरीरात विष जास्त पसरते. चौथा, ज्या अवयवाला विंचू चावला आहे तो अवयव शक्यतो स्थिर ठेवा, म्हणजे हात पाय जर चावला असेल तर ते स्थिर ठेवा.
पाचवा, विंचू चावल्यानंतर ती जागा पाण्याने स्वच्छ धुवा, त्यावर कोणतीही पट्टी बांधू नका, कारण त्यामुळे विष एकाच जागी साचते. तर ही चूक टाळा. तर ह्या होत्या विष पसरू नये म्हणून काय करायला हवे, तर हे तुम्हाला सांगितले आहे. कोणती गंभीर लक्षणे असल्यास डॉक्टरकडे जायला हवे ते आता ऐका. पहिला, श्वास घ्यायला जर त्रास होत असेल किंवा खूप जास्त वेदना होत असतील तर डॉक्टरकडे त्वरित जा. दुसरा, रक्तदाब वाढला असेल किंवा कमी झाला असेल तर अशा परिस्थितीत डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता औषध उपचार कोणता करायला हवाय, तर पॅरासिटामॉल तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने वेदनेसाठी घेऊ शकता. दुसरा, काही वेळा डॉक्टर विंचू प्रतिदंश सिरप किंवा इंजेक्शन देऊ शकतात. तसेच अँटीहिस्टामिन हे एक ॲलर्जी मेडिसिन आहे, ते देखील डॉक्टर खाजेसाठी देऊ शकतात. तर हा आमचा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच कोणता टॉपिक तुम्हाला हवा असेल तर त्यावरतीही मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईन. तसा टॉपिक तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करा. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.